प्रेमाची प्रीत भाग 5. रिया जेवणाच्या टेबलावर हातात गरम चॉकलेट दूध घेऊन बसली होती. दिवसा झोपल्यामुळे तिला झोप येत नव्हती आणि आता तिचे विचार संध्याकाळी घडलेल्या संपूर्ण नाटकात फिरत होते. ती प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःला दोषी मानल्याशिवाय राहू शकली नाही. तिने तिच्या पती आणि त्याच्या आईमध्ये दुरावा निर्माण केला होता. जर ती सूरजच्या खोलीत झोपण्याऐवजी तिच्या खोलीत गेली असती तर हे सर्व घडले नसते. किंवा कदाचित जर ती एक बारीक गोरी मुलगी असती तर मामीने तिला स्वीकारले असते. तिचे नखे तिच्या जार मांडीत घुसले तेव्हा तिने विचार केला. तिने एकदा आहार घेण्याचा प्रयत्न केला, पण तिला अस्वस्थ वाटू लागले आणि तिच्या रक्तातील साखरेची पातळी कमी झाली. त्यानंतर तिने आहार घेण्याचा प्रयत्न केला नाही, जसे तिच्या आईने तिला आहार घेऊ दिला नाही. कोणीतरी तिच्या कानात हे असे कुजबुजले तेव्हा ती घाबरली आणि तिने डोळे मोठे करून खांद्यावरून पाहिले तर सूरज तिच्या मानेवर स्मितहास्य करत होता. आह सूरज, तू! देवा, तू मला घाबरवलेस. तिने पटकन तिचा हात तिच्या मांडीवरून काढला आणि
तिचे हृदय घट्ट धरले. लवकरच तिला लक्षात आले की तिच्याभोवती तिचा दुप्पटा नाही आणि तिला आठवले की तिने तो काढला होता आणि खुर्चीवर गुंडाळला होता, कारण तो खूप गरम होता.
तू इतक्या सहजपणे घाबरलीस? तो हलकेच हसला आणि त्याचे उघडे खांदे थरथरले. रिया खुर्चीवरून उभी राहिली आणि उंचीच्या फरकामुळे तिचा चेहरा त्याच्या उघड्या छातीवर आला. ती, सूरज, तुझा शर्ट कुठे आहे? रियाने लाल गालांनी मागे वळून पाहिले आणि तिची पाठ त्याच्या समोर होती. तिने तिचा दुपट्टा काढण्यासाठी उजवीकडे असलेल्या खुर्चीकडे हात फिरवला, पण सूरजने तिची प्रगती लक्षात घेतली आणि तिचा हात धरला आणि तिला त्याच्याकडे वळवले. मी सहसा शर्टशिवाय झोपतो, खूप गरम असते माहितीये. सूरजने हसून आनंद व्यक्त केला. त्याला त्याचा तिच्यावर काय परिणाम होतो हे चांगलेच माहिती होते, पण छातीभोवती किंचित घट्ट बसलेल्या फिक्कट गुलाबी कुर्तीसोबत उभी राहून ती त्याच्याशी काय करत होती याची तिला जाणीव नसावी याची त्याला खात्री होती. त्याने तिला पहिल्यांदाच असे पाहिले होते आणि त्याचे डोळे तिच्या
छातीवर खिळले होते. तो उत्साहित होत होता आणि त्याला आशा होती की रियाला त्याचा उत्साह लक्षात येणार नाही.
क्रॅम्प्स कसे आहे? वेदनेने जागा झालीस का? त्याने विचारले, जेव्हा त्याची नजर टेबलावर पडलेल्या वाफाळत्या दुधाच्या कपवर पडली आणि त्याला तिने सांगितलेली गोष्ट आठवली. त्याने तिच्या पाठीवर हात ठेवला आणि हलकेच तो घासला. मी ठीक आहे, मला झोप येत नव्हती. अरे, तू खाली का आलास? त्याने त्यांच्यातील अंतर कमी केले तेव्हा ती थोडी पुढे सरकली आणि तिच्या मोठ्या हातातून
झोपताना घातलेल्या पातळ सुती शर्टमधून येणाऱ्या उष्णतेची तिला जाणीव झाली.
मला तहान लागली होती. त्याने आपला घसा साफ केला आणि दुहेरी अर्थाचे विचार रोखले, कारण तिथे त्याची परिस्थिती लपवणे आधीच कठीण होते. मी पाणी भरण्यासाठी आलो आहे. अरे! आता तिला त्याच्या हातातली रिकामी पाण्याची बाटली दिसली, जी त्याने तिच्या शेजारी टेबलावर ठेवली होती, कारण ती त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या हातांमध्ये थोडी जागा ठेवण्यासाठी टेबलावर टेकली होती. मी बाटली भरून देते. रियाने दूर जाण्याचा प्रयत्न केला, पण सूरजने तिला थांबवले. मला आत्ता तहान नाहीये, निदान पाण्याची तरी गरज नाही. सूरज, अरे, मला काहीतरी बोलायचं होतं. रिया घाबरून बडबडली आणि पुन्हा त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी सूरजने तिला जाऊ दिले. तिने टेबलावरून बाटली उचलली आणि थंड पाण्याने भरायला गेली. हो, नक्कीच, सूरज खेळकर मूडमध्ये म्हणाला. त्याने तिच्याकडून बाटली घेतली आणि शांत करण्यासाठी आवश्यक असलेले
थंड पाणी पीत तो त्याच्या मागे टेबलावर बसला.
अरे, तू माझ्यामुळे मामीवर असं रागावू नकोस. ती तुझ्यावर खूप प्रेम करते आणि सूरजनं तिला त्याच्या मांड्यांमध्ये उभं केलं तेव्हा तिला धक्का बसला आणि ती कापली गेली. आता ते समोरासमोर होते. तिने तुझा अनादर केला रिया. मला खूप वाईट वाटते की मी तुला तिच्यापासून वाचवू शकलो नाही. त्यानं तिच्या आईनं मारलेल्या डाव्या गालाला स्पर्श केला आणि तिच्याकडे अपराधी नजरेनं पाहिले. आणि तिने तुझ्याबद्दल जे काही वाईट बोलले त्याबद्दल मी तिला माफ करणार नाही. तिला असे म्हणण्याचा कोणताही अधिकार नव्हता. सूरज, ती तुझी आई आहे. ती फक्त तुला माझ्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होती. त्यांच्या जवळीकतेमुळे रिया थोडी अधिकच अस्वस्थ झाली, पण तिला त्याचे अश्रू साफ करावे लागले, कारण तिला खूप अपराधी वाटत होते. आई मुलाचे नाते इतके ताणले गेले ही तिची चूक होती. आणि तू कोण आहेस? तुझा काय संबंध? हं? अचानक आलेल्या प्रश्नावर रियानं तिच्या उघड्या पायाखाली जमिनीकडे पाहत त्याच्या डोळ्यात पाहिले. मी कोण आहे तुझा रिया?
मला उत्तर दे.
त्याचे भाव कठोर होते आणि तिने निष्कर्ष काढला की त्याचा खेळकर मूड आता हवेत विरघळून गेला आहे. तूच आहेस. तिला त्याला तिचा नवरा म्हणून सांगताना भीती वाटली. तू आमचे नाते खूप वेळा विसरतेस रिया, सूरजने उपहासात्मक स्वरात म्हटले. मी खात्री करेन की तू मी कोण आहे हे विसरणार नाहीस. तो तापलेल्या नजरेने म्हणाला. मी तुझा नवरा आहे. एकाच बेडवर झोपण्यापेक्षाही बरेच काही करण्याचे आपल्या दोघांनाही अधिकार आहेत. त्याने तिचा डावा हात तिच्या कंबरेभोवती गुंडाळला आणि तिला जवळ ओढले, तर त्याचा उजवा हात तिच्या गळ्यात असलेल्या पातळ सोन्याच्या साखळीने खेळत होता, जी त्याला बराच काळ त्रास देत होती.
आई किंवा इतर कोणालाही तुझ्याबद्दल किंवा आपल्या नात्याबद्दल काहीही बोलण्याचा अधिकार नाही. तिने काहीही केले तरी असे आरोप लावणे तर सोडाच, आणि चुकीच्या गोष्टींमध्ये तूही तिचे समर्थन करावे असे मला वाटत नाही. मी माझ्या आईवर प्रेम करतो, पण ती किती कुटील असू शकते हे मला देखील माहीत आहे. आपण स्पष्ट आहोत का? तिने खाली पाहिले आणि वर पाहिले तेव्हा त्याने तिच्या साखळीला किंचित ओढले. तिने मान हलवली. शब्द रिया, ती म्हणाली आणि तिची नजर त्याच्या हाताकडे गेली, जो अजूनही तिची साखळी धरून होता. त्याच्या राखेच्या थरातील उष्णता तिला सहन होत नव्हती. चांगली मुलगी. आता मला सांग, तुला लग्नाची भेट म्हणून काय हवे आहे? त्याचा हात तिच्या साखळीवरून तिच्या मऊ दिसणाऱ्या कानाच्या लोंब्यावर गेला आणि त्याने त्याच्या तर्जनी आणि अंगठ्याने हलकेच तो मालिश केला. रिया आनंददायी संवेदनाने जवळजवळ ओरडली. कोणीही तिला असा स्पर्श केला नाही. त्याचा खरखरीत उबदार हात तिच्या त्वचेवर इतका चांगला वाटला की तिला तिच्या विवेकबुद्धीवर शंका आली. त्याच्या इतक्या साध्या कृतीमुळे ती लालसर लाल झाली. काही नाही, काही नाही. सूरज उत्सुकतेने तिच्या कानाच्या पाळीला मालिश करत असताना ती अडखळली. काय? तुला काय हवंय ते सांग, नाहीतर मी माझ्या आवडीचं काहीतरी घेईन आणि मग तू लाजाळूपणे वागशील आणि तुझे गाल टोमॅटोसारखे दिसतील. आणि तुला आधीच माहितीये मला टोमॅटो खायला किती आवडतात. सूरजचा आवाज काही सेकंदातच मागणीपासून कर्कश झाला आणि रियाला त्याच्या आवाजातील इच्छा पाहून थरथर कापायला लागली. मला खरंच काहीही नको आहे. मग ती माझी निवड आहे. त्याने खांदे उडवले आणि तिच्या कानाच्या लोबवर पुन्हा आपले हात फिरवले. ते खूप घट्ट आणि मऊ होते. सूरज, मला झोप येत आहे, रिया म्हणाली, जेव्हा तिला दिसले की तो तिला सोडून जाण्याचा विचार करत नव्हता. खरं तर तिच्या कानाची पाळी लवकरच, कधीही. आणि तिच्या मांड्या पुन्हा दुखू लागल्या होत्या. अरे, मी तुला तुझ्या खोलीत घेऊन जाऊ का? त्याने विचारले आणि त्याचे डोळे गोंधळलेल्या मुलाच्या डोळ्यांसारखे दिसत होते. नाही, मी स्वतः जाऊ शकते. ती त्याच्या कृत्यांवर हसली. ठीक आहे, गुड नाईट. त्यांनी तिच्या गालाचे चुंबन घेतले. ती उघड्या तोंडाने स्तब्ध होऊन तिथेच उभी राहिली आणि मग बाहेर पडताना तिचा दुपट्टा घेऊन तिथून पळत गेली. रिकाम्या स्वयंपाकघरात सूरजचे हास्य घुमत होते. मी येतोय, तो कुजबुजला
आणि त्याच्या खोलीत निघून गेला.
मेहंदी लगाऊगी मैं सजना के नाम की. उद्या निघण्याचा कार्यक्रम असल्याने मुलींना एका छोट्या मेळाव्यासाठी बैठकीच्या खोलीत एकत्र केले होते. रिया, अंजली, हेमा आणि दिशा दिवसभर खरेदीमध्ये व्यस्त होत्या. पाहुण्यांची काळजी घेण्याचे निमित्त सांगून कमलाने येण्यास नकार दिला होता. त्या सर्वांनी लग्नाचे कपडे आणि इतर फॅन्सी ड्रेसेस खरेदी केले. रियाला लाजीरवाणे वाटले, कारण त्यांनी नाईट गाऊन आणि अंतर्वस्त्रे देखील खरेदी केली. तिने आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला की तिला त्यांची गरज नाही, पण त्यांनी तिला कडक नजरेने गप्प केले. मग तिने असे म्हणण्याचा प्रयत्न केला की हे सर्व दिसत नसावे, ज्यावर अंजली हसली आणि म्हणाली, वाहिनी, तू खूप निष्पाप आहेस. खरेदी केल्यानंतर त्यांनी काही तास स्पामध्ये लग्नाचे बुकिंग करण्यात घालवले होते आणि रियाला लग्नाचे उपचार करून घेतले होते. सुदैवाने तिला काही दिवसांपूर्वी वॅक्सिंग आणि थ्रेडिंग करण्याची गरज नव्हती, कारण तिने ते केले होते. ते सर्व घरी गेले आणि बहुतेक नातेवाईक आधीच पोहोचले. रियानं हलक्या पिवळ्या रंगाचा स्लीवलेस शॉर्ट पॅन्ट आणि जाड भरतकाम केलेला गडद हिरवा कमी लांबी बद्दल तिनं विरोध केला, पण दिशानं तिला सांगितले की तिला तिच्या लग्नाची तयारी करायची आहे आणि घरात फक्त मुलीच आहेत, कारण सर्व मुले बागेत पार्टीसाठी असतील. तिनं अनिच्छेनं होकार दिला आणि हेमा आणि दिशा तिच्यावर हलका मेकअप केला, तिच्या वेणीला फुलांचे हार घातले आणि तिच्या गळ्यात फक्त तिच्या आईची पातळ सोन्याची साखळी घातली. मुली गाणी म्हणत आणि नाचत असताना मेहंदी कलाकारांनी तिचे हात आणि पाय मेहंदीनं सजवले. सर्वांना खूप मजा आली आणि कमलानं काहीही मोठे करण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून रिया अजूनही ठीक होती. रियानं मेहंदी काढल्यानंतर अंजली रियासाठी एक प्लेट राईस आणले आणि तिला चमच्यानं खायला घालू लागली. रिया हसली आणि म्हणाली, तुला मी भिकारी वाटत असणार, कारण तिला खूप भूक लागली होती, कारण तिनं सकाळपासून काहीही खाल्ले नव्हते. अंजलीनं दुसरा चमचा वर आणताच तिनं तोंड उघडले, पण सूरज
ची चुलत बहीण मीनाने टिप्पणी केल्यावर तिने तोंड बंद केले. तिने डाएटिंग करायला हवे होते. तिच्या त्या शरीराने चेहरा अन्नाने भरू नये.
मीना खोट्या हास्यासह म्हणाली, ती कमीत कमी कुपोषित रुग्णासारखी दिसत नाहीये. अंजली तिच्या बनावट हास्यासह परत म्हणाली आणि तिला खायला घालत राहिली, पण रियाने तिला थांबवले. माझे पोट पूर्ण भरले आहे. तिने तिच्या अश्रूंना आवर घालत एक छोटीशी हास्य करत तिला सांगितले, दादाचा आदेश आहे तुला हाताने जेवण चारू. तो म्हणाला मी आलो असतो तिला चरायला, पण त्याला आत येण्यास मनाई आहे. त्याला त्याची वधू उपाशी राहू द्यायची नाही.
अंजली मोठ्या आवाजात म्हणाली, जेणेकरून रियाच्या वक्र शरीरयष्टीबद्दल सतत बोलत असलेल्या मुली गप्प बसतील. तो स्वतः तुमच्यासाठी चायनीज जेवण आणायला गेला होता, कारण ते तुमचे आवडते आहे. आता मी तक्रार करण्यापूर्वी ही प्लेट संपवून टाक. तिने शेवटची ओळ रियाला कठोरपणे म्हणाली आणि तिने लाजलेल्या गालाने तोंड उघडले आणि अंजलीने आनंदाने तिला जेवण दिले, कारण गप्पा मारणाऱ्या
महिलांना अखेर शटअप कॉल मिळाला होता.
मीनाला नेहमीच सूरजवर प्रेम होते आणि तिच्या ज्या पद्धतीनं तिला पसंती दिली त्यामुळे तिला असं वाटले की तिला मीनाला तिची सून बनवायचे आहे. पण जेव्हा त्यांना कमलाचा फोन आला की सूरजच्या लग्नासाठी त्यांना आमंत्रित केले होते, तेव्हा ती खूप संतापली. इतक्या कुरूप दिसणाऱ्या मुलीनं तिची जागा कशी घेतली? ती रियाला काही वेळा भेटली होती आणि तिनं नेहमीच तिला वजन कमी करण्यासाठी आणि तिची त्वचा गोरी कशी करावी याबद्दल टिप्स दिल्या होता, ज्यामुळे रिया अस्वस्थ होत होती. पण तिनं तिला फक्त एक सभ्य स्मित दिले आणि तिचे बोलणे ऐकले. रियाची मेहंदी सुकली होती आणि उद्या एका कार्यक्रमात सहभागी होणार असल्यानं पाहुणे त्यांच्या झोपण्याच्या जागी गेले होते. दिशा रियाला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि तिला आरामदायी कपडे घालून चांगली झोप घेण्यास सांगितले. आज रात्री ती खोलीत एकटीच होती, कारण अंजली आणि हेमा त्यांच्या चुलत बहिणींसोबत लाऊंजमध्ये झोपल्या होत्या. वधूच्या खोलीत सर्व सोन्याचे दागिने आणि लग्नाचे
कपडे असल्याने कोणत्याही पाहुण्याला परवानगी नव्हती. त्यामुळे आज रात्री तिने खोली स्वतःसाठी ठेवली. रियाने तिच्या डोक्यावरून जड हेअरबँड काढला आणि हार घालायला सुरुवात केली. अशा उघड्या कपड्यांमध्ये तिला अजूनही अस्वस्थ वाटत होते आणि ती शक्य तितक्या लवकर कपडे बदलू इच्छित होती.
ती तिच्या वेणीतून अडकलेला हार सोडवण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तिच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. तिला वाटले की ती तिची बहीण असावी, कारण इतर कोणालाही आत येऊ दिले जात
नव्हते, म्हणून तिने दार उघडले.
पण तिचा वर तपकिरी सलवार कमीज, छाटलेली दाढी घालून उभा असलेला पाहून तिला धक्का बसला. सूरजने स्वतःला आत सोडले आणि दार बंद केले तेव्हा ती तिच्या जागी स्थिर उभी होती. ती पुन्हा शुद्धीवर आली आणि तिला स्वतःला आवरता येत नसल्याचे जाणवले आणि ती घाईघाईने मागे वळली. तू इथे काय करतोयस? रियाने स्वतःला झाकण्यासाठी काहीतरी शोधत इकडे तिकडे पाहत म्हटले. फुटबॉल खेळायला आलोय आणि तू भिंतीकडे तोंड का करत आहेस? तो उपहासाने म्हणाला आणि मग तिच्या वळलेल्या रूपाबद्दल विचारले.
त्याने तिचा वरचा हात धरून तिला वळवले आणि जेव्हा त्याचा हात तिच्या उघड्या त्वचेला स्पर्श झाला तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. आहेस? रियाचे रूप पाहून त्याचा श्वास थांबला. बाही नसलेला शर्ट तिच्या गुळगुळीत हातांना दाखवत होता आणि तो तिच्या बॉसमेटभोवती घट्ट बसला होता. तिची पॅन्ट फक्त तिच्या मधल्या पायांपर्यंत पोहोचली होती. सूरजने तिला कधीही इतके उघडे पाहिले नव्हते आणि हे दृश्य त्याला नक्कीच आकर्षक वाटत होते. तिने
तिचा दुप्पटा घेतला आणि स्वतःला शक्य तितके झाकले.
मला माहीत असतं तर मी नक्कीच लवकर आलो असतो, तो तिच्या कानात कुजबुजला. सूरज, कोणी आले तर समस्या होईल, तू निघून जा. तिने मागे हटण्याचा प्रयत्न केला, पण सूरजने तिला घट्ट पकडले. मी माझ्या बायकोला भेटायला आलो आहे, चोरी करायला नाही. चला आता, तुझ्या मेहंदीत माझे नाव दाखव, तो तिचा हात धरत म्हणाला आणि त्याचे नाव शोधण्याचा प्रयत्न करू लागला. मी ते लिहिलेले नाही. तिने त्याचे हात त्याच्यापासून मागे घेतले आणि त्याची नजर त्याच्यावर पडली नाही. पण का? त्याने तिच्याकडे मोठे डोळे आणि ओठांनी पाहिले. तो एखाद्या लहान मुलासारखा दिसत होता, ज्याने त्याचे आवडते खेळणे गमावले होते. रिया तिच्या तोंडातून येणारे हास्य थांबवू शकली नाही आणि सूरजलाही तिच्या हास्याचा आवाज ऐकून हसू आवरता आले नाही. ती खूप संयमी स्वभावाची असल्याने ती जास्त हसत नव्हती, पण जेव्हा ती हसायची तेव्हा ती संपूर्ण खोली उजळून टाकत असे. मला वाटलं होतं की हे खूप फिल्मी काम असेल, तिने तिच्या हास्यावर नियंत्रण
ठेवल्यानंतर म्हटले आणि नंतर तिला लक्षात आले की तिनं तिच्या हसण्याच्या वेळी त्याच्या खांद्यावर हात ठेवला होता, म्हणून तिनं तो पटकन काढून टाकला.
बरं, मी खरंच तुझ्यासाठी काहीतरी आणलं होतं, पण तो म्हणाला बाजूला डोकं वळवत. तिनं बेफिकीरपणे खांदे उडवले आणि तिचा मेकअप काढण्यासाठी ड्रेसरकडे गेली. काय, ठीक आहे, मग ठीक आहे, मी हे चॉकलेट एकटेच खाईन, तो रियाप्रमाणेच खांदे उंचावत म्हणाला आणि तिच्या बेडवर बसला. त्यानं खिशात भरलेले चॉकलेट बाहेर काढले आणि तिला एक मोठा आवाज ऐकू आला. चॉकलेट्स! मलाही हवे आहे. रिया त्याच्या हातातून चॉकलेट्स घेणार होती, पण नंतर मीनानं सांगितलेले आठवल्यानं तिनं स्वतःला थांबवले. तू का थांबकेस? चॉकलेट पाहून तिच्या बालिश वागण्यावर हसत असलेल्या सूरजनं तिचे बदललेले भाव पाहून कपाळमोक्षा लावला. त्यानं तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढले आणि ती त्याच्या मांडीवर अडखळली. सुदैवानं तिची मेहंदी आधीच सुकली होती, त्यामुळे त्यांचे कपडे खराब झाले नाहीत. सूरजनं नक्कीच तिच्या उघड्या हातांवर लक्ष
केंद्रित केले असते, पण त्याला तिच्या बदलत्या मनस्थितीची जास्त काळजी होती.
त्याला वाटले की ती त्याच्यासोबत इतकी आरामदायी झाली आहे की ती त्याच्याकडून भेटवस्तू स्वीकारू शकेल. काय झालं? त्यानं तिची हनुवटी धरली आणि तिचा चेहरा त्याच्याकडे वळवला. काही नाही, ती हळू आवाजात म्हणाली. रिया, तो इशारा देणाऱ्या स्वरात म्हणाला.
खरंच काहीच घडलं नाहीये. मला वाटतं आता मी माझ्या आहारावर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली पाहिजे. त्याच्या कॉलरवरील भरतकामाकडे डोळे लावून ती म्हणाली, आणि तुला असं करायला कोणी सांगितलं? त्याला माहीत होतं की अंजू काही गॉसिप लेडीजबद्दल बोलत होती, ज्यांना ती गप्प बसवत होती, पण त्याला वाटलं की त्यात काही गंभीर नाहीये, तर ती हेच बोलत होती. नाही, कोणीही नाही. ती त्याच्याकडे न पाहता अजूनही कुजबुजली. माझ्याकडे बघ. तो रागावला. जर तू त्यांचं ऐकत राहिलीत तर जग तुला कधीही शांततेत जगू देणार नाही. त्याला ते माहीत होते, पण कदाचित त्याच्या पत्नीला ते माहीत नसेल. बरं, आता तो खात्री करेल की ती असे करेल.
रियाने धाडस एकवटले आणि तिची हनुवटी वर केली.
तिला त्याचे डोळे रागाने जळत असल्याचे दिसले, पण तिच्या डोळ्यात अश्रू न ओघळलेले पाहून ते थोडे मंद झाले. बाळा, तुला काहीही करण्याची गरज नाही. तुझे शरीर सुंदर आहे. तू निरोगी वजनाने उभी आहेस. बारीक असणे हे सौंदर्याचे मानक नाही. सौंदर्य इथे तुमच्या मेंदूत आहे आणि इथे तुमच्या हृदयात आहे. त्याने तिच्या कानशिलाचे चुंबन घेतले आणि नंतर त्याची तर्जनी तिच्या हृदयावर ठेवली, ज्यामुळे हृदयाचे ठोके चुकले. आणि मला भेटलेल्यांपैकी तू सर्वात सुंदर व्यक्ती आहेस. जो फक्त तुला निराश करू इच्छितो त्याचे ऐकू नकोस, ठीक आहे? तुला समाधानी करण्यासाठी फक्त स्वतःलाच हवे आहे. जर तू निरोगी आणि आनंदी असशील तर इतर सर्वांसोबत नरकात जा. त्याने तिचा चेहरा घट्ट धरला आणि तिच्या गालाच्या हाडावर अंगठा घासला. समजले? त्याने तिच्या डोळ्यात थेट पाहत विचारले. हो. तिने प्रथम मान हलवली, पण तो नेहमी तिला असे करायला सांगतो म्हणून त्याने शब्दांनी उत्तर दिले. ठीक आहे, आता तोंड उघड. त्याने चॉकलेटचा एक बार उघडला आणि तिच्या
तोंडाजवळ ठेवत एक तुकडा तोडला. तिने तोंड उघडले आणि आधीच वितळत असलेल्या चॉकलेटमध्ये चावले आणि ओरडली,
खूप छान आहे. स्वर्गीय चांगुलपणाचा आस्वाद घेण्यासाठी तिने डोळे मिटले. ते आहे. तिच्या आमंत्रण देणाऱ्या ओठांवरून आपले मन वळवण्यासाठी त्याने उरलेला तुकडा हातात घेतला. मला इथे रात्र घालवायला कितीही आवडेल. त्याने आपले मन मोकळे केले, कारण त्याचा आवाज खूप कर्कश येत होता. कोणी तुला इथे सापडण्यापूर्वीच मी निघून जावे. रियाने मान हलवली आणि ती उठली. तोही बेडवरून उठला आणि तिचा दुप्पटा उचलला, जो त्याने तिला ओढताना खांद्यावरून खाली पडला होता. दुप्पटा गुंडाळला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. Good night. माझ्याबद्दल स्वप्न बघ.
त्याने शेवटच्या भागाकडे डोळे मिचकावले आणि त्याच्या लाजलेल्या वधूला तिथेच उभी ठेवून तिच्या मनात फक्त एकच विचार आला. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कमेंटच करत नाही, त्यामुळे कथा बनवायला प्रेरणा मिळत नाही. त्यामुळे प्लीज कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.